शंभर नाही तर तब्बल एकशे बत्तीस शववाहिन्या धूळ खात पडू नयेत. आरोग्य विभागाच्या धूळखात पडलेल्या शववाहिन्यांच्या बाबतीत आणखीन एक महत्त्वाची बाब समोर आलेली आहे. दरम्यान आरोग्य खात्यातील घोटाळ्यातील नवी माहिती समोर आली असून बत्तीस शववाहिका ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्येच आरोग्य विभागाकडे देण्यात आल्या होत्या. मात्र बत्तीस शववाहिकांची किंमत बत्तीस लाख रुपये पंच्याण्णव हजार इतकी आहे. आणि तानाजी सावंतांचा आणखीन एक घोटाळा आता इथे समोर येतोय. तानाजी सावंतांच्या काळात हा आणखीन एक घोटाळा झालेला आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. शंभर नाही तर तब्बल एकशे बत्तीस शववाहिन्या धूळ खात पडू नयेत. आरोग्य विभागाच्या धूळखात पडलेल्या शववाहिन्यांच्या बाबतीत आणखीन एक महत्त्वाची बाब समोर आलेली आहे. दरम्यान आरोग्य खात्यातील घोटाळ्यातील नवी माहिती समोर आली असून बत्तीस शववाहिका ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्येच आरोग्य विभागाकडे देण्यात आल्या होत्या. मात्र बत्तीस शववाहिकांची किंमत बत्तीस लाख रुपये पंच्याण्णव हजार इतकी आहे. आणि तानाजी सावंतांचा आणखीन एक घोटाळा आता इथे समोर येतोय. तानाजी सावंतांच्या काळात हा आणखीन एक घोटाळा झालेला आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे.